देशातल्या माओवादी संघटनेत मोठे बदल झालेले आहेत. माओवाद्यांच्या सेंट्रल मिलिटरी कमिशनचा प्रमुख असलेला संजीव उर्फ देवजीला आता बसवराजूची जागा देण्यात आली आहे, म्हणजे त्याला सरचिटणीस बनवण्यात आले आहे. त्यासोबतच dandakarnya झोनल समितीमध्ये मोठा बदल झाला आहे. हिडमाला विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. एकूण या सगळ्यांचा माओवादी चळवळीवर नेमका काय परिणाम होणार आहे, सुरक्षा दलांसमोर किती आव्हान आहे, सुरक्षा दल कसं अलर्ट मोडवर आहे, हे सगळं जाणून घेऊ. आपल्यासोबत संदीप पाटील सर आहेत, ज्यांनी माओवाद विरोधी अभियानात मोठं काम केलेलं आहे, अनेक चांगले यश त्यांच्या नावावर आहेत. ते आता राज्याच्या माओवाद विरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. सर, मला सांगा, एकूण माओवादी संघटनेत झालेले हे नेमके बदल कसे आहेत? देवजी आणि हिडमांचं दोघांना विशेष जबाबदारी, काय काय बदल घडले आहेत?
अ, दोन महिन्यापूर्वी अ, छत्तीसगड पोलिसांनी जे चांगलं एन्काउंटर केलं त्यामध्ये त्यांचा जनरल सेक्रेटरी माओवाद्यांचा बसवराजू मारला गेला. अ, जनरल सेक्रेटरी म्हणजे त्यांचा मुख्य नेता असतो आणि तो बदलण्यासाठी त्यांना दोन महिने लागले. दोन नेते होते, भूपती आणि देवजी. या दोघांच्यामध्ये अ, म्हणजे आम्हाला अपेक्षित होतं या दोघांपैकी कोण म्हणेल, त्याप्रमाणे देवजी जो त्यांचा मिलिटरी कमिशनचा जो इन्चार्ज आहे तो अ, जनरल सेक्रेटरी म्हणून निवडला गेलेला आहे. देवजीची ओळख एक आक्रमक नेता म्हणून आहे आणि मला वाटतंय की जी अ, छत्तीसगडमध्ये जे मोठं आव्हान आहे त्यांना त्यांची चळवळ टिकवण्याचं, आता चळवळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे, अशा वेळेस आक्रमक नेता देऊन एक चळवळीला अ, मध्ये जान फुकण्याचं काम अ, करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला. त्याचबरोबर जे हिडमा आहे, ज्यांना dandakarnya स्पेशल झोनल कमिटीचा सेक्रेटरी बनवलेला आहे, त्याची निवड त्यामुळेच केलेली आहे, कारण जे कॅडर आहे छत्तीसगडमधलं, स्पेशली दंडकारण्याचा जो लिबरेटेड झोन आहे, ते बेसिकली त्या भागातले आदिवासी अ, तरुण आहेत आणि अ, हिडमा हे लोकल नेतृत्व आहे, आदिवासीतून आलेलं लोकल नेतृत्व आहे. त्यामुळं जे मोठ्या प्रमाणात सरेंडर होत आहे, जे आज मनोबल खचलेलं आहे, कारण सुरक्षा दलांनी मोठं नुकसान त्यांचं केलेलं आहे, मग अशा काळात मला वाटतं लोकल कॅडरचं मनोबल वाढवण्यासाठी लोकल नेता दिला आहे असं वाटतं.
सर, मला सांगा, सेंट्रल मिलिटरी कमांड ही मोठी हे म्हणजे आक्रमक असं मानलं जातं. सेंट्रल मिलिटरी कमांडचं भूमिका माओवाद्यांच्या संघटनेत किती मोठी आहे? देवजीकडे सध्या जे पद आहे त्याचं नेमकं काम काय आहे?
ॲक्च्युली पूर्ण हे माओइस्ट मुवमेंट आहे ती सशस्त्र क्रांती म्हणतात ते. सशस्त्र क्रांतीसाठी त्यांची जी मुख्य जबाबदारी आहे ती आर्मीची आहे, त्याला पीपल्स लिबरेशन ग्युरिला आर्मी म्हणतात. त्या पी एल जी एला कंट्रोल करण्यासाठी हे सेंट्रल मिलिटरी कमिशन बनवलेलं आहे. आणि आपण हे म्हणू शकतो की जसं आपल्या आर्मीचा चीफ ऑफ आर्मी स्टाफ असतात, तसं त्यांचा चीफ ऑफ त्यांच्या आर्मीचा हा देवजी आहे. त्यामुळे जे काय मिलिटरी ऑपरेशन्स किंवा जे काय त्यांचे ऑपरेशन सुरक्षा दलांच्या विरुद्ध गेले आठ नऊ वर्ष केले, ते त्या देवजीच्या माध्यमातूनच केले. आणि मोठे एन्काउंटर जे होते, राणी बोदला असेल, चिंतलनार असेल आणि अजून काही अम्बुशेस, हे देवजीचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्याचा एक आक्रमक नेता म्हणून ओळख आहे. आपण पाहिलं असेल हे पी एल जी ए त्यांच्या खाली गाव लेवलला कंपनी आहे, नंतर प्लॅटून्स आहेत, नंतर बटालियन, अशा वेगवेगळ्या भागात विखुरलेले आहेत आणि अतिशय म्हणजे सुरक्षा दलांच्या विरुद्ध आक्रमक कारवाई करण्यासाठीच हे मिलिटरीचे जे पी एल जीचे प्लॅटून्स आणि बटालियन वापरल्या जातात. त्यामुळं निश्चित तो मिलिटरी कमिशनचा इन्चार्ज होता, त्यामुळं त्याला जनरल सेक्रेटरी बनवलं आहे असं वाटतं.
भूपती आणि देवजी ही दोन नावं मोठ्या प्रमाणात चर्चेत होती आणि भूपतीचा अनुभव मोठा आहे. पीपल्स वॉर ग्रुपपासून आत्तापर्यंतचा आपण प्रवास जर बघितला तर नेमकं काय कारण असेल की भूपतीने स्वतः नेतृत्व नाकारलं असं म्हट म्हणतात, तर देवजीकडे ही जबाबदारी देण्यात आली, काय कारण असेल?
मला वाटतं ती शक्यता जास्त आहे, कारण जी त्यांची कमिटी आहे त्यांचा मला वाटतं विश्वास भूपतीवर कमी होण्याची दोन तीन कारणं आहेत. त्यामध्ये एक आहे त्याच्या पत्नीने अलीकडंच आपले मुख्यमंत्री महोदयांच्या समोर gadchiroli मध्ये सरेंडर केलेलं आहे, त्यामुळे त्याच्याही थोडासा डाऊट निर्माण होतो. आणि दुसरं, वेगवेगळ्या अभियानामध्ये जी मोठी अभियानं झाले त्यामध्ये भूपतीला अपयश आलेलं आहे आणि तो वारंवार माड एरिया आहे, परत त्यांचा कोर एरिया आहे, तेलंगणा असा फिरत राहिलेला आहे. त्यामुळं त्याचं जे एक विश आश्वासक नेतृत्व किंवा कॉन्फिडन्स देणारं नेतृत्व म्हणून मला वाटतं त्याची एक धार कमी झालेली आहे. आणि अशा वेळेस मग सेंट्रल मिलिटरी कमिशनचा जो चीफ आहे त्याची नॅचरली एक प्रतिमा असते आणि पदामुळं गरिमा असते, त्यामुळे त्याला नॅचरली बनवलेलं आहे देवजीला लीडर.
हिडमाचं मोठं नाव आहे आणि हिडमा अलीकडे नाराज असल्याची चर्चा होती. माओवादी संघटनेत स्थानिक विरोध बाहेरचे असा एक वाद ऐकलं जात आहे. तर नेमकं काय आहे की त्या दृष्टीनंच हिडमाला बनवण्यात आलं का? हिडमाला dandakarnya झोनल समितीमध्ये पहिलं नॉन तेलुगू एक चेहरा म्हणून त्याला दिलेला आहे, काय कारण असेल?
निश्चितच आपण जो वादाची गोष्ट केली, हे हा वाद पूर्वीपासूनच आहे. नेहमी तेलुगू नेतृत्व राहिलेलं आहे, जे सेंट्रल कमिटी असेल, पॉलिट ब्युरो मेंबर्स असतील, dandakarnya स्पेशल झोन कमिटीचे सेक्रेटरी असतील, हे नेहमी तेलुगू राहिलेले आहेत. आणि नॉन तेलुगू आणि आदिवासी लोकांना फार रेअर चान्सेस मिळाले, तर व्हेरच मॅक्झिमम कॅडर आदिवासी आहे. त्यामुळं हा वाद पूर्वीपासून होता. पण जे आता जी पडता काळ आहे त्यांचा, ज्या ठिकाणी तुमची चळवळ टिकवण्याची जबाबदारी आहे, त्यामुळे वाटतं की ते सैन्याच्या जोरावर आहे आणि लोकल सैन्य आदिवासी असल्यामुळे लोकल नेता देऊन एक मनोबल उंचावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण मला वाटतं की हा फार काही यशस्वी होईल असं वाटत नाही.
सुरक्षा यंत्रणा मोठ्या प्रमाणात अलर्ट मोडवर आल्या असं म्हटलं जातं, कारण हे दोन्ही आक्रमक चेहरे आहेत. dandakarnya झोनल समिती असेल, माओवाद्यांचं सरचिटणीस पद असेल, देवजी आणि हिडमा, त्यामुळे सुरक्षा यंत्रणांनी किती गंभीरतेनं दखल घेतली आहे?
gadchiroli पोलीस आणि विशेषतः महाराष्ट्र पोलीस हे गंभीरपणेच दखल घेतलेली आहे, कारण देवजीचा नेहमी gadchiroli च्याबद्दल बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो थोडा रिव्हेंजफुल होता. कारण त्याच्या पत्नीला gadchiroli पोलिसांनी दोन हजार वीसमध्ये ती जी डी व्ही सी होती सृजनक्का, तिला मारलेला आहे. त्यामुळं त्यांनी नेहमी gadchiroli पोलिसांना जास्तीत जास्त नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला वाटतं गेल्या पाच वर्षात जी एक सर्वसमावेशक स्ट्रॅटेजी वापरून gadchiroli पोलिसांनी, महाराष्ट्र पोलिसांनी माओवाद संपुष्टात आणलेला आहे आणि तो काही दिवसातच संपेल. त्यामुळे मला वाटतं की कितीही आक्रमक नेते असेल तर gadchiroli पोलीस दल, महाराष्ट्र पोलीस दल सक्षम आहे कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जे विधान आहे माओवाद संपुष्टात आणण्याचं, त्या दृष्टीनं नेमकं सुरक्षा दलांना किती यश मिळत आहे, काही आता येणाऱ्या काळात काय चित्र राहील?
केंद्रीय गृहमंत्री महोदयांचं जे लक्ष आहे मार्च दोन हजार सव्वीसचं, त्या अनुषंगाने खूप चांगली कारवाई गेल्या पाच सहा महिन्यामध्ये आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये झालेली आहे. छत्तीसगड हे एपी सेंटर आहे आणि आजूबाजूच्या सर्व राज्यांनी इंटरस्टेट ऑपरेशन्स, इंटरस्टेट कोऑर्डिनेशन ज्या पद्धतीने रणनीती केंद्र सरकारचे निर्देश होते त्याप्रमाणे काम केलेलं आहे आणि काम करत आहे. आणि मला वाटतंय मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत माओवास्ट माओवाद जे कोर एरिया आहे त्यामध्ये संपुष्टात येईल.
एकूणच माओवाद संपुष्टात आणण्याचं सुरक्षा दलांचं धोरण असतानाच हे नवं नेतृत्व बदल झालेला आहे, त्याचे काय परिणाम असू शकतात आणि त्याला त्याचा मुकाबला करण्यासाठी सुरक्षा दल कसं अलर्ट आहेत हे आता संदीप पाटील सर यांनी सांगितलं आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.